आज सकाळ सकाळ व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. आज आहे सोमवार आणि बरोबर सकाळचे सहा वाजलेले आहेत. आता मी इथे उठून दरवाजा वगैरे सगळं उघडत आहे, कारण मला बाहेरचं आवरून घ्यायचं आहे. आज आहे सोमवार आणि सोमवारपासून झालेली आहे मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात. त्याच्यामुळे आता म्हटलं चला आपलं सकाळची कामं पटपट आवरून घ्यावेत, म्हणजे आपल्याला देवाचं पण थोडंफार आवरता येईल. तर आता पहा, मी इथे लवकर उठून दरवाजा उघडून आधी सगळ्यात आधी फुलं घेऊन आलेले आहे. मार्गशीर्ष महिना आला की महालक्ष्मीचे गुरुवार यांची सगळ्याच बायकांना वेध लागलेले असतात. तर आता कारण मार्गशीर्ष महिना हा देवांचाच मानला जातो. देवांची पूजा पाठ सेवा हे करण्यासाठी हा उत्तम महिना मानला जातो. जसा श्रावण महिना असतो तसाच मार्गशीर्ष महिना सुद्धा खूप महत्त्वाचा असतो. या महिन्यात तुम्ही ज्या काही सेवा कराल त्या सगळ्या फलदायी ठरत असतात. तर आज म्हणजे सोमवारी पहिल्याच दिवशी श्री मल्हारी षडरात्रोत्सव सुरू होतो. म्हणजेच आपलं कुलदेव श्री खंडेराव महाराज यांचा आजपासून नवरात्र उत्सव चालू होतो. तर आजच्या दिवशी खंडेराव महाराजांचा घट बसवला जातो. आजपासून त्यांच्या नवरात्राला प्रारंभ होतो. आजपासून म्हणजे एक तारखेपासून ते सहा तारखेपर्यंत हा नवरात्रोत्सव चालू असतो. तर आजच्या दिवशी बरेच लोक घटही बसवत असतात घरच्या घरी. आणि ह्या सहा दिवसाच्या काळात मल्हारी सप्तशती पाठ हा आपल्याला रोजच्या रोज करायचा आहे. जरी घट बसवले नाहीत तरी पण हा पाठ करायचा आहे. तर आजपासून म्हणजे एक तारखेपासून मल्हारी सप्तशती पाठ, श्री रुद्र महामृत्युंजय मंत्र, मल्हारी महात्म्य, मल्हारी मंत्र स्तोत्र अशा या सगळ्याचं आपल्याला पठण करायचं आहे. म्हणजेच आपल्याला खंडेराव महाराजांची सेवा करायची आहे. या सहा दिवसाच्या काळामध्ये आपल्याला आपल्या कुलदेवाचा म्हणजेच खंडेराव महाराजांचा मानसन्मान करायचा आहे. ज्यांना कुणाला जमेल त्यांनी त्यांच्या मूळ ठिकाणावर जाऊन हा मानसन्मान करायचा आहे. परंतु ज्यांना कुणाला जमणार नाही त्यांनी घरच्या घरी जरी मानसन्मान केला तरी चांगलंच आहे. आता घरच्या घरी मानसन्मान करायचा म्हणजे काय करायचं, तर आपल्या घरात कुलदेवाचा टाक असतो, म्हणजे खंडेराव महाराजांचा आपल्या घरात टाक असतो, त्या टाकाला अभिषेक घालायचा आहे. पुरुषसूक्त म्हणून आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर स्वच्छ कापडाने पुसून त्या टाकाखाली एक पान म्हणजेच नागिनीचं खाऊचं पान आथरून आपल्याला त्यावर टाक मांडायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला खंडेराव महाराजांचा मान सन्मान करायचा आहे. तर मान सन्मानामध्ये सगळ्यात आधी आपल्याला खंडेराव महाराजांना भंडारा अर्पण करायचा आहे, म्हणजे भंडारा लावायचा आहे. आणि मग त्यानंतर पिवळे धोतर, सव्वा मीटर पिवळा कपडा व फेटा. त्यानंतर जमल्यास एकशे आठ बेलपत्र, नसले तरी एक असलं तरी चालेल, आणि भंडारा. त्यानंतर पाच खोबऱ्याच्या वाट्या व भंडारा, पिवळ्या फुलांचा हार आणि नैवेद्यासाठी बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, लसूण चटणी आणि पातीचा कांदा व लिंबू. अशा पद्धतीने आपल्याला नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे.
हॅलो, नमस्कार, मी सविता. सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. झाडलोट झाली, देवपूजा झाली. आज मी तुमच्याशी माझं सकाळचं रुटीन शेअर करत आहे. चला तर मग आता आता मला करायचं आहे स्वयंपाक. माझी देवपूजा, तुळशीपूजा, रांगोळी वगैरे सगळं झालं आहे. आता करायचं आहे स्वयंपाक, कारण यांना जायचं आहे कामावर. आता बऱ्याच दिवसातून कामावर चाललेत आजारपणातून उठल्यानंतर, त्याच्यामुळे आता त्यांचं पहिलं उरकून द्यावं लागेल. चला तर मग आता पहिला स्वयंपाक करून घेऊ, मग बाकीचं सगळं आवरूया.
पहा, थोडा वेळ गप्पा मारूपर्यंतच बाहेरचं सगळं झाडून वगैरे झालं. त्यानंतर देवपूजा झाली, तुळशीची पूजा झाली, सगळं काही बाहेरचं आवरून घेतलं, रांगोळ्या झाल्या आणि त्यानंतर मग मी आले घरामध्ये, कारण मला द्यायचा होता डबा. आज जायचं होतं यांना शाळेत, म्हणून मग आता हे पटपट मला आवरायचं होतं. तर आता सगळ्यात आधी मी काय केलंय, सगळं किचन स्वच्छ पुसून घेतलंय आणि नंतर आपल्या गॅसची पूजा करून घेतली. सकाळ सकाळ स्वयंपाक करायच्या आधी जर आपण किचन पुसून घेतलं आणि की आपल्या जर गॅसची पूजा जर केली तर आपल्याला दिवसभर खरंच खूप प्रसन्न वाटतं आणि अन्नदेवता ही आपल्याला प्रसन्न होते. कारण पहिले लोक चुलीवर स्वयंपाक करायचे, ते सगळ्यात आधी उठल्या उठल्या पहिलं चुलीला सारून घ्यायचे आणि त्यानंतर हळदी कुंकू वाहून पहिलं दर्शन घ्यायचे. परंतु आता आपल्याकडे चूल वगैरे काही नाही, गॅसच आपली लक्ष्मी आहे असं मानायचं आणि आपण गॅसची पूजा करून घ्यायची. त्यानंतर इथे मी रात्री वाटाणा भिजत टाकला होता, तो स्वच्छ धुवून घेतला आणि कुकरमध्ये शिजण्यासाठी ठेवून दिला. वाटाणा शिजवताना त्यामध्ये थोडंसं मीठ घालून शिजवला की वाटाण्याची चव वाढते, म्हणून थोडंसं मीठ घालून घेतलं. वाटाणा शिजायला घातल्यानंतर सगळे जाळीतले जे भांडे होते रात्री घासलेले ते सगळे मी लावून दिले, कारण रात्रभर चांगले भांडे वाळलेले असतात आणि वाळलेले भांडे मी काय करत असते, सकाळी घासलेले भांडे संध्याकाळी लावत असते आणि रात्री घासलेले भांडे हे सकाळी लावत असते, कारण तोपर्यंत मग भांडे सगळे सुकलेले असतात. तर हा आहे आमचा काळू आणि ही आहेत दोन छोटी छोटी पिल्ली. त्यांना पण सकाळ सकाळ खायला पाहिजे असतं, त्याच्यामुळे त्यांचं पण सारखंच ओरडणं चालू असतं. त्यांना सगळ्यात आधी खायला द्यायचं आणि मगच आपण आपल्या कामाला सुरुवात करायची. त्यानंतर मग आता घेत आहे मी पीठ मळून.
पीठ वगैरे सगळं मळून झालं तोपर्यंत यांची झाली होती आंघोळ. मग यांच्यासाठी भिजवलेले बदाम काढले आणि सोलून त्यांना खाण्यासाठी दिले. त्याच्यानंतर मग मी केली भाजीची तयारी. आता इथे मी बनवत आहे वाटाण्याची आमटी. त्यासाठी एक कांदा भाजायला टाकलेला आहे. त्यानंतर चार पाच काजू, थोडेसे तीळ, खोबरं, थोडे शेंगदाणे, आलं, लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे. हे सगळं वाटण चांगलं भाजून घेतलं. खोबरं आणि शेंगदाणे थोडंसं तेल टाकून भाजून घेतले म्हणजे भाजीची आपल्या चव चांगली वाढते. भाजी मला थोडीच करायची होती म्हणून वाटणात मी थोडं थोडं सगळं काही घेतलेलं होतं. हे सगळं वाटण चांगलं खरपूस भाजून घेतलं आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून ते बारीक करून घेतलं. यामध्ये मी दोन हिरव्या मिरच्या पण घातलेल्या आहेत, त्याने भाजीची चव चांगली वाढते. हे वाटण थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचं आहे म्हणजे वाटण आपलं चांगलं मिळून येतं. त्यानंतर कढईमध्ये तेल टाकून मोहरीची फोडणी घालून घेतलेली आहे. त्यानंतर जिरं घातलं आणि हळद पावडर घातली. त्यानंतर आपले बेसिक मसाले, लाल तिखट, काळं तिखट, जिरा पावडर, धना पावडर हे सगळे मसाले घेतले आणि तेलामध्ये टाकून चांगले परतून घेतले. आणि मग आता जे बारीक बारीक करून ठेवलेलं वाटण होतं ते तेलामध्ये घालून घेतलं आणि चांगलं तेल तेल सुटेपर्यंत हे वाटण चांगलं परतून घेतलं. आता इथे मला यांच्यासाठी दुसरी भाजी बनवायची होती, म्हणजे याच वाटाण्याची आमटी बनवायची होती, परंतु ती थोडी वेगळी आणि मी लाल तिखटात ती बनवायची होती. म्हणून मग एका कढईत थोडंसं तेल घेतलं आणि त्यामध्ये जिरी मोहरीची फोडणी केली, थोडीशी हळद पावडर टाकली आणि त्यानंतर लाल तिखट टाकून यातलाच मसाला थोडासा त्यामध्ये घालून वाटाणा घालून घेतला आणि त्यांच्यापुरती ही वेगळी भाजी तयार करून घेतली आणि ही नंतर मग आमच्यासाठी तयार केली. आता ह्या तेला वाटणाला चांगलं तेल सुटलेलं आहे आणि आता आपण जर शिजवलेला वाटाणा होता तेव्हा तो कढईमध्ये घालून घ्यायचा आहे आणि आपल्याला जशी पाहिजे तशी भाजीत पाणी घालून भाजी बनवायची आहे आणि चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. उकळी आली की आपली भाजी तयार. आता मला इथे एक सुकी भाजी बनवायची आहे. मी घेतलेली आहे मेथी, ती स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. त्यानंतर कढईमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे आणि लसणाची फोडणी केलेली आहे. लसूण तेलामध्ये चांगला परतून घेतला आणि त्यानंतर धुतलेली मेथी त्यामध्ये घालून घेतली.
मेथी तेलामध्ये थोडीशी परतली आणि त्यानंतर भिजवलेली डाळ, ही डाळ आहे मुगाची, तुम्ही मुगाची, तुरीची किंवा हरभऱ्याची कोणतीही डाळ घालू शकता. त्यानंतर वरून चवीपुरतं थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ थोडं कमीच टाकायचं कारण भाजी शिजून कमी होत असते. त्यानंतर हिरवी मिरची आणि लसूण याचं वाटण तयार करून घेतलं आणि भाजीमध्ये घालून घेतलं आणि भाजी चांगली मिक्स करून घेतली, कारण आपण जे वाटण टाकलेलं असतं ते सगळं ह्याच्यात मिक्स झालं पाहिजे. त्यानंतर थोडेसे शेंगदाणे घेतले आणि ते त्यांचा दाण्याचा कूट थोडासा मोठाच ठेवला आणि तो त्यामध्ये घालून घेतला. ही भाजी खायला अतिशय चवदार लागते आणि ज्वारीच्या भाकरीबरोबर तर अप्रतिम लागत असते. साधी आणि सोप्या पद्धतीने ही भाजी खायला अतिशय चविष्ट लागते आणि झटपट होते. तर आता माझ्या दोन्ही पण भाज्या तयार झाल्या होत्या. भाजी माझी मेथीची चालू शिजतच होती तोपर्यंत म्हटलं आता चपात्या करून घ्याव्यात. आता पीठ मी जरा लवकरच मळून ठेवलेलं होतं, त्यामुळे पीठ चांगलं भिजलं होतं. परंतु मी थोडासा तेलाचा हात लावून परत एकदा पीठ थोडंसं मळून घेत असते आणि त्यानंतर चपात्या करायला लागले. आणि मग त्यानंतर हे सगळं झाल्यानंतर मी माझ्यासाठी बनवली होती एक ज्वारीची भाकरी आणि मेथीची भाजी, कारण मला ज्वारीची भाकरी आणि मेथीची भाजी खूप आवडते. आता हे सगळं झाल्यानंतर मी घेतले पहिले डबे भरून, कारण बरोबर साडेनऊ वाजले होते आणि यांना जायचं होतं शाळेमध्ये, म्हणून मग आयुषचा आणि यांचा डबा भरून घेतला आणि त्यांना हा डबा दिला. त्या दोघांचे डबे भरून बाजूला ठेवले. त्यांना थोडासा वेळ होता, म्हणले थांब गडीवर. त्यामुळे मग मी काय केलं, म्हणलं चला तोपर्यंत आपले भांडे घासून घ्यावेत. मग आता मी लागले भांडे घासण्यासाठी. स्वयंपाक झाल्या झाल्या जर भांडे घासून किचन जर आवरलं तर बरंच लय काम आवरतं, म्हणून मी कधी पण स्वयंपाक झाला की पहिलं किचन आणि भांडे आवरून घेत असते. माझे भांडे घासून झाले आणि हे पण शाळेत निघाले होते.
बाय.
यांना वाटं लावलं आणि त्यानंतर मग आले घरात. तर आता भांडे घासायचे सगळे झाले होते माझे. मला किचन आवरायचं होतं, म्हणजे किचन धुवून काढायचं होतं. दोन तीन दिवसातून एक दिवस मी असं किचन घासून काढत असते. आज म्हणलं सगळं तेलकटाचे याचे डाग सापडलेले असतात आपले, ते सगळं घासून घ्यावं, म्हणून मग आता हे मी गॅस वगैरे सगळं किचन घासून घेत आहे. जास्त तेलकट वगैरे वडालेलं जर असेल तर मी हे किचन असं घासून घेत असते, म्हणजे आपलं किचन स्वच्छ राहतं, खराब होत नाही आणि तेलाचे डाग पटकन निघून जातात. नाही तर जास्त दिवस जर ठेवले तर ते चिवट होतात.
चला आता माझं किचन वगैरे सगळं आवरून झालंय. आता जेवण करायचंय, थोडंसं खाऊया म्हणलं. चला तर मग आता जेवायला घेते मी. चला तर मग आता मी घेतलंय जेवायला मेथीची भाजी आणि ज्वारीची भाकरी आहे, ती आज बनवली आहे मी डब्यासाठी पण. तर आता मी जेवून घेते आणि इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.